एक संयमाग्नी होत्री ते युक्तित्रयाचा मंत्री, यजन करीती पवित्री इंद्रियद्रव्यी. एका वैराग्य रवी विवळे तव संयती विहार केले, तेथ अपावृत्त जाहले इंद्रियानळ. तिही विरक्तीची ज्वाळा घेतली, तव विकारांची इंधने पळिपली, तेथ आशा धूमे सांडिली पाचही कुंडे. मग वाक्यविधीचिया निरवडी, विषय आहुती उदंडी, हवन केले कुंडी इंद्रियाग्नींचा. ध्यान, धारणा, समाधी यांनी निर्माण होणारा जो संयम, त्या संयमरूप अग्नीमध्ये युक्तित्रय मंत्रांनी म्हणजेच मूलबंध, जालंधरबंध आणि ओढियाणबंध या तीन युक्तींनी युक्त मंत्रांच्या घोषात इंद्रियरूप द्रव्यांच्या योगे हे लोक हवन करतात. काहींच्या बाबतीत वैराग्यरूपी सूर्याचा उदय झाल्यामुळे त्यांनी संयमरूपी अग्निकुंड रचून त्यात इंद्रियरूपी अग्नी प्रकट केला. त्यामधून वैराग्याच्या ज्वाळा धडधडू लागल्या. कामादी जे इंद्रिय भोग्य विकार आहेत त्या लाकडांनी पेट घेतला. त्यातून आशारूप धूर उफाळून वर आला. मग वाक्यरूपी शास्त्रवचनाच्या अनुसरण्याने इंद्रियरूपी अग्नीच्या कुंडांमधून विषयाच्या उदंड आहुती दिल्या, हवन केले. एकी यया परी पार्था दोषु क्षाळिले सर्वथा, आणिकी हृदयारणी मंथा विवेकू केला. तो उपशमे निहटिला, धैर्ये वरी दाटिला, गुरुवाक्ये काढिला बळकटपणे. ऐसे समरसे मंथन केले, तेथ झडकरी काजा आले, जे उज्जीवन जाहले ज्ञानाग्नीचे. पहिला ऋद्धिसिद्धीचा संभ्रमू, तो निवर्तोनी गेला धूमू, मग प्रकटला सूक्ष्म विस्फुल्लिंगू. तया मनाचे मोकळे तेची पेटवण घातले, जे यमदमी हळुवारले आईते होते.
काहींनी आपली पातके यज्ञामध्ये नष्ट केली. काहींनी हृदयरूपी अरणीला म्हणजेच काष्ठखांडाला घासून पेटवण्याकरता विवेकाच्या रवीने मंथन केले. ती विवेकरूपी रवी अरणीवर घट्ट धरली, सात्विक धैर्याने दाबली आणि गुरुवचनरूपी दोरीने बळकटपणे ओढली. अगदी समरस होऊन मंथन केले आणि ज्ञानरूप अग्नी प्रज्वलित केला. त्यामुळे काय झाले? ऐहिक सुख हे म्हणजेच वृद्धी आणि दिव्य सामर्थ्य म्हणजेच सिद्धी यांचा मोहधूर होऊन निघून गेला. त्यानंतर ज्ञानाग्नीची ठिणगी प्रकट झाली. यम नियमादी साधनांनी शुष्क झालेले मनरूपी इंधन सहजपणे हाताशी आले होते. ते त्या ज्ञानाग्नीत घातले. तेणे साधुकपणे ज्वाळा समृद्धा, मग वासनांतराचिया समिधा स्नेहेंसी नानाविधा जाळिलिया. तेथ सोहम मंत्रे दीक्षिती इंद्रिय कर्मांचिया आहुती तिये ज्ञानानळी प्रदीप्ती दिधलिया. पाठी प्राणक्रियेचे निसृवे निशी पूर्णाहुती पडली हुताशी तेथ अवभृत समरसी सहजे जाहले. मग आत्मबोधींचे सुख जे संयमाग्नीचे हुतशेष तोची पुरोडाशु देख घेतला तिही. एक ऐशिया इही यजनी मुक्त ते जाहले त्रिभुवनी या यज्ञक्रिया तरी आनानी परिप्राप्यते एक. ज्ञानाग्नीत घातलेल्या इंधनाने ज्वाळा भडकल्या. त्या ज्वालांमध्ये नाना प्रकारच्या वासनांच्या समिधा प्रापंचिक आसक्तीचे जणू तूप त्यासहित जाळून टाकल्या. त्यानंतर यज्ञाचे दीक्षित असलेल्या यजमानांनी ह्या प्रज्वलित ज्ञानाग्नीमध्ये सोहम मंत्राच्या आवर्तनाने इंद्रियांकडून होणाऱ्या सर्व वैषयिक कर्मांच्या आहुती दिल्या. आहुती दिल्यानंतर प्राणक्रियारूपी स्त्रुवा नावाच्या यज्ञपात्रासह अग्नीमध्ये पूर्णाहुती दिली. तेव्हा मी ब्रह्म आहे या ऐक्यबोधाचे अवभृत स्नान सहजच घडले. आत्मज्ञानामुळे लाभणारे चिरंतन सुख ते जणू संयमरूपी यज्ञाग्नीचे अवशिष्ट ती खीर यज्ञदीक्षितांनी प्रसाद म्हणून ग्रहण केली.
त्रैलोक्यात अशा प्रकारच्या यज्ञांनी काही जण मुक्त झाले, मोक्षापर्यंत पोहोचले. या सर्व यज्ञक्रिया तुला जरी भिन्न भिन्न वाटल्या तरी त्या सर्वांची फलश्रुती मात्र एकच आहे. एक द्रव्ययज्ञ म्हणिपती, एक तपसामग्रिया निपजती, एक योग यागुही आहाती जे सांगितले. एकी शब्दी शब्दु यजिजे, तो वाग्यज्ञ म्हणिजे, ज्ञाने ज्ञेय गमिजे, तो ज्ञानयज्ञ. हे अर्जुना सकळ कुवाडे, जे अनुष्ठिता अतिसाकडे, परी जितेंद्रियासीची घडे योग्यता वशे. ते प्रवीण तेथ भले, आणि योग समृद्धी आथिले, म्हणून आपण पातीही केले आत्महवन. पार्था, जे आणखी काही यज्ञ आहेत त्यात एक द्रव्ययज्ञ आहे. काही यज्ञ तपश्चर्येच्या सामग्रीच्या सहाय्याने सिद्ध होतात. योगयज्ञ म्हणून जे तुला मी अगोदर कथन केले ते सिद्ध होतात. काही यज्ञात शब्दांनी शब्दांचे हवन केले जाते, त्याला वाग्यज्ञ म्हणतात. ज्ञानानेच ज्ञेय जाणतात, तो झाला ज्ञानयज्ञ. पार्था, हे यज्ञ खूप कठीण असतात. यांचे अनुष्ठान खूप कष्टप्रद असते. परंतु ज्यांनी आपल्या सर्व इंद्रियांना जिंकले आहे त्यांना हे यज्ञ साधतात. या कामी हे याज्ञिक खूप कुशल असतात, कारण ते योग समृद्ध असतात. स्वतःच्या ठिकाणी स्वतःचे हवन ते करतात. म्हणजे काय, तर आत्मरूपामध्ये जीवबुद्धीने हवन करतात. मग अपानाग्नीचा मुखी प्राणद्रव्ये देखी, हवन केले एकी अभ्यासयोगे. एक अपानुप्राणी अर्पिती, एक दोहिन तेही निरुंधिती, ते प्राणायामी म्हणिपती पंडुकुमरा. काही अभ्यासयोगी पुरुष जे असतात ते अपानाग्नीच्या मुखात प्राणरूप द्रव्याचे हवन करतात. काही योगी पुरुष अपान प्राणाच्या ठिकाणी अर्पण करतात. काही योगी पुरुष प्राण आणि अपान या दोहोंचा निरोध करतात. त्यांना प्राणायामी म्हणून संबोधले जाते. एक वज्रयोग क्रमे सर्वाहार संयमे प्राणी प्राणुसंभ्रमे हवन करीती.
ऐसे मोक्ष काम सकळ समस्त हे यजनशील, जिही यज्ञद्वारा मनोमळ क्षाळन केले. जया अविद्या जात जाळिता, जे उरले निजस्वभावता, जेथ अग्निहानी होता उरेचिना. जेथ यजतयाचा काम पुरे, यज्ञींचे विधान सरे, मागुते जेथूनि वोसरे क्रिया जात. विचार जेथन रिगे, हेतु जेथन निगे, जे द्वैत दोष संगे सिंपेचिना. कोणी हठयोगाच्या मार्गाने प्राणांच्या ठिकाणी प्राणाची आहुती प्रयत्नपूर्वक देतात. ह्या योगी पुरुषांच्या ठाई मोक्षाची इच्छा असते, म्हणून हे योगी पुरुष यज्ञशील असतात. यज्ञाच्या सहाय्यानेच ते पापांचे क्षालन करतात. या हठयोगी पुरुषांनी अविद्येचे यज्ञात दहन केल्यामुळे, अविद्या जाळून टाकल्यामुळे फक्त आत्मतत्व शिल्लक राहते. त्यामुळे यज्ञातला अग्नी आणि हवन करणारा यजमान हे द्वैत शिल्लकच राहत नाही. यज्ञ करणाऱ्या योगी पुरुषांची कामना संपुष्टात येते. यज्ञातील सर्व विधिविधान संपते आणि यज्ञक्रिया माघारी वळतात. जिथे विचार संपतात, तर्क उरत नाहीत आणि द्वैत संपुष्टात येते. ऐसे अनादिसिद्ध चोखट, जे ज्ञान यज्ञा वशिष्ठ, ते सेविती ब्रह्मनिष्ठ ब्रह्माहम मंत्रे. ऐसे शेषामृते धाले, की अमर्त्य भावा आले, म्हणून ब्रह्म ते जहाले अनायासे. येरा विरक्ती माळ न घालीची, जया संयमाग्नीची सेवा न घडेची, जे योगु या गुण करीतीची जन्मले सांते. जयांचे ऐहिक धड नाही, तयांचे परत्र पुससी काई, म्हणून सांगो का वाई पंडुकुमरा. असे हे अनादिसिद्ध शुद्ध आणि ज्ञानस्वरूप यज्ञीय अवशेष जे असतात त्याचे मी ब्रह्म आहे या भावनेने जे सेवन करतात, यज्ञातले ज्ञानरूपी अमृताचे शेष राहिलेल्या या प्रसादाचे मोठ्या आनंदाने ग्रहण करतात, ते अमर्त्य होतात, सहजपणे ब्रह्मरूप पावतात.
एवढा भाग्यवान नरजन्म लाभल्यावरही जे योगयज्ञाचे अनुष्ठान करीत नाहीत, ज्यांच्या हातून संयमरूपी अग्नीची पूजा अर्चा घडतच नाही, जे योगयागाकडे वळतच नाहीत, त्यांना विरक्तिरूपी वधू कधी माळ घालत नाही. पंडुपुत्रा, ज्यांचे ऐहिक आयुष्य धड नाही, ज्यांच्या हातून यज्ञयाग घडत नाहीत, त्यांनी परलोकाची चौकशी कशाला करायची? ही गोष्टच राहू दे म्हणजे झाले. ऐसे बहुती परी अनेक, जे सांगितले तुजका याग, ते विस्तारुनी वेदेंची चांग म्हणितले आहाती. परितेणे विस्तारे काय करावे, हेची कर्मसिद्ध जाणावे, ये तुलेनि कर्मबंधू स्वभावे पावेल ना. पार्था, आतापर्यंत मी तुला अनेक प्रकारचे यज्ञ सांगितले. वेदांनी यासंबंधी विस्ताराने वर्णन केलेले आहे. हे यज्ञ प्रत्येकाने करणे इष्ट आहे असा अभिप्राय वेदांनी दिला आहे. आपल्याला या विस्ताराशी खरे तर संबंध नाही. तू फक्त एक लक्षात ठेव की हे सर्व यज्ञ कर्माने सिद्ध होतात आणि याचे ज्ञान एकदा का झाले की कर्मबंधनातून आपली सहजगत्या मुक्तता होते. आपण करीत असलेले कर्म मग बंधनकारक होत नाही.